Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेले अड्याळ येथे वर्षानुवर्ष चालत असलेली गुजरी गुजरी चौकात भरत होती. परंतु ग्रामपंचायतने एक चांगला निर्णय घेतला, सर्व दुकान एका ठिकाणी. त्यामुळे स्थानिक गावातील दुकानदार यांनी ग्रामपंचायतने दिलेल्या नियोजित जागेवर सर्व दुकानदार बांधवांनी आपापले दुकान लावले. आताही तेथेच आपले दुकान लावतात. त्यात मटण मार्केट, मच्छी, भाजीपाला. परंतु काही दुकाने गावाच्या बाहेर आहेत, ते एकाच ठिकाणी आले पाहिजे अशी गावकऱ्यांची मागणी आहे. पण येथे तर चक्क ग्रामपंचायतच्या समोर दुकान लागत असतील तर गावातील स्थानिक लोकांनी काय करावे असा गंभीर प्रश्न गावकऱ्यांना आहे. नितीन वरगंटीवार, तालुका प्रतिनिधी, अड्याळ पवनी.
आपल्यासोबत गावातील स्थानिक भाजी विक्रेते आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन या की जे बाहेर दुकानं लागतात तर त्यांचं काय म्हणणं आहे. सांगा आपलं नाव.
जीवन जीवन बगाराम मोरले. मी या माझा विचार असा आहे की दुकानं तिकडे लागते, आमच्या इकडे धंद्याला फरक पडते. सर्वांनी इकडं अंदर दुकान लावावे अशी माझी विनंती आहे. ग्रामपंचायतला सांगत आहो मी.
ग्रामपंचायतच्या समोरच आता दुकानं लागत आहेत, तर यावर आपली मागणी काय आहे?
ते दुकानात पुरे इकडे आले पाहिजे, तिथे दुकान लावू दिला नाही पाहिजे. लावा तर अंदर येऊन लावा आमच्याबरोबर इकडं.
तर यांचं म्हणणं असं आहे की जे ग्रामपंचायतनी आम्हाला जागा दिली आहे त्या जागेवर आम्ही दुकान लावतो, परंतु कुणीही इकडे तिकडे दुकान न लावता स्थानिक ज्या जागेवर दुकान आहेत त्याच जागेवर दुकान लावावे. स्थानिक अजून एक भाजी विक्रेते आपल्याबरोबर आहेत, ते आपले म्हणणं
हो, ह्या नवीन गुजरीमध्ये
मा मांडत आहेत. तर आपलं का ग्रा काय म्हणणं आहे या दुकानाबद्दल?
ते आजूबाजूला तिकडे बसते जुन्या गुजरीत, ते इकडे आल्या पाहिजे, नाही तर आम्ही तिकडे पुन्हा त्याच गुजरीमध्ये जाऊ असं आमचं म्हणणं आहे. ते लोक इकडे आल्या पाहिजे,
आणि ग्रामपंचायतच्या समोर पण आता दुकान लागत आहेत, तर
तेही आल्या पाहिजे इकडे.
तर यांचं सर्वांचं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायतच्या समोर जे दुकान लागतात ते सर्व गुजरी चौकातच आले पाहिजे.
हो, इकडे पन्नास रुपये काही इकडं नाही होय.
स्थानिक अजून एक भाजी विक्रेते आहेत आपल्याकडे, आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊन या. सांगा तुमचं नाव.
निलेश दुर्योधन
अ, ग्रामपंचायतने जागा दिलेल्यावर आपण अ, व्यवसाय करत आहात, तर आपला धंदा चालत आहे का?
नाही चालत आहे. ते तिकडे बसस्टॉपवरही लावतात, ग्रामपंचायत समोर लावतात, त्याच्यामुळे आमचे धंदे विस्कळीत चालले, काही होत नाहीत आणि हे आम्हाला बेरोजगारपेक्षा बेरोजगारी झालेली आहे.
तर सर्वांचं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायतच्या समोर जे दुकानं लावतात, इकडे तिकडे लावतात, त्यांनी सर्व जे ग्रामपंचायतनी जागा दिलेली आहे त्या जागेवर दुकानं लावावे. सर्वांवर उपासमारीची पाळी आहे आली आहे, तरी ग्रामपंचायतनी या गोष्टीकडे लक्ष.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.